तुम्हाला सांगतो बघ, त्या त्र्यंबकरावची भेट झाली सुशित पोराच्या लग्नात. निघाली ना गोष्टी, आयरच गोष्टी निघाल्या. आता त्या लग्नाच्या बैठकीत त्र्यंबकराव काय म्हणलेले की जेवढ्या बायका माडवत येते तेवढ्या सगळ्या बायकांना आम्ही आराची लुगडी नेसू. म्हणली होती का नव्हती? म्हणली होती ना. आस आता मी होतो त्या बैठकीत. आस आता शब्द दिला तर पालावायचं नाही. आस मी होतो त्या बैठकीत. आबा ते माडवत का झालं, बामण मंत्र म्हणले, लोकांना अक्षता फेकल्या. आता अक्षता फेकल्यानंतर 10-12 बायका माडवत होत्या. यायच्याकडच्या वाटली एवढीच बायका आहेत. यायच्याकडच्या नाही पितळेची तपकी, आराची लुगडी, द्रोणामध्ये हळद कुंकू, बसलेल्या बायकांना फुसू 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 लावली, लुगडी दिली, गेले निघून. आता थोड्या वेळाने काय झालं त्या माडवा थोड्या वेळाने हुकूम बाबू, हुकूम बाबू, हुकूम बाबू. नेमकं काय झालं हो त्या माळवात? नाही म्हणजे बसलेल्या बायकाला लुगडी नेसवली का फेडले, काय म्हणतात ते सगळा फवारा उडला ना अंगावर.